जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिरोळ नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका अरविंद माने आघाडीवर. शिरोळ नगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप व ताराराणी आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका अरविंद माने आघाडीवर. शिरोळ नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप व ताराराणी आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका अरविंद माने आणि कुरुंदवाड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ समिधा जोशी व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर प्रचार सभा शिरोळ येथे आयोजित करण्यात आली होती. या भव्य जाहीर सभेला मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. याप्रसंगी खासदार धनंजय महाडिक साहेब, भाजप प्रदेश महामंत्री आमदार विक्रांत पाटील, भाजप प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हळवणकर, हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे दादा, भाजप कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी सर्व मतदार बंधू भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसहित सर्वच्या सर्व आघाडीचे उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील हा विश्वास आहे. शिरोळ नगरपालिकेवर भाजप ताराराणीचा झेंडा फडकेल याची खात्री आहे, असे आवाहन शिरोळच्या जनतेला प्रदेश अध्यक्ष यांनी केलं. यावेळी जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, विजयसिंह माने यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.